आपण ज्यावेळेस आता महानगरपालिकेची निवडणूक आहे या संदर्भाने सगळ्या संदर्भाने बोलतोय, अनेक प्रश्न तुम्ही अ, खूप पोटतिडकीने मांडताय, पाण्याचा प्रश्नावरती तुम्ही खूप अ, हे बोलल्यात, परंतु एक महत्त्वाच्या प्रश्नाकडे तुमचं लक्ष वेधायचं आहे मला, त्याच्यामध्ये तो अ, महानगरपालिकेच्या शाळा आणि त्या विद्यार्थ्यांसाठी अ, आपण काय करणार?
शाळांचा विषय तर खूप गंभीर आहे. कारण ज्यावेळेस ग्रामपंचायत होती त्या ग्रामपंचायत थ्रू आम्ही शाळेला जे काही प्रोव्हाईड करता येत होतं ते आम्ही करायचो. पण त्यानंतर महानगरपालिकेत गेल्या हो, तो आम्ही केला चालू.
शाळेमध्ये ई लर्निंगचा प्रोजेक्ट पण तुम्ही
ई-लर्निंगचा केला. नंतर जे ॲडव्हान्स असेल ते आम्ही प्रयत्न करत होतो, की आपल्या महानगरपालिकेच्या शाळेला म्हणजे त्यावेळेस ती ग्रामपंचायतीची शाळा होते, पण त्या शाळेला आपण प्रोव्हाईड करू शकतो.
ग्रामपंचायतीच्या मुलाला मिळाली पाहिजे.
ई-लर्निंग सेवा त्यावेळेस चालू केली होती मुलांसाठी. त्याचप्रमाणे मुलींसाठी आम्ही आता त्यांची सुरक्षा त्यांनी स्वतः कशी करायची या हिशोबाने आम्ही त्यांना कराटे क्लासेस पण द्यायचो. म्हणजे मुलींना पुढे काही प्रॉब्लेम नको, स्वतःची सुरक्षा स्वतः करू शकते. या हिशोबाने मी स्वतः त्यांचे क्लासेस अ, जॉइन करायला सांगितलं होतं त्यांना रिक्वेस्ट करून.
त्यामुळे आत्ता ज्या काही महानगरपालिकेमध्ये समस्या झाल्यानंतर ज्या काही शाळांची परिस्थिती आहे ती थोडीशी अ, म्हणजे प्रचंड वाईट आहे, विद्यार्थी संख्या कमी होते, त्याच्यासाठी तुम्ही काय कराल?
हो. नाही, आत्ता जर तुम्ही ती शाळा जाऊन बघितली तर तिथल्या खोल्या व्यवस्थित नाहीये. नाही तिथल्या इमारती व्यवस्थित सेफ आहेत मुलांसाठी. अ, म्हणजे पूर्वीच्या काळात जे बांधलं तसंच आहे. काही महानगरपालिकेने त्याला डेव्हलप असं काही केलं नाही, काही नवीन प्रयत्न केला नाही, की मुलं वाढतील आणि आपल्या शाळेत येतील, हा त्यांनी विषय नाही घेतलेला. तर शाळा जुन्या आहेत तशाच आहेत त्या.
तर ते शाळा सुधारण्यासाठी तुम्हाला मोठ्या प्रमाणात काम तिथे करावं लागेल,
हो, नक्कीच. आम्ही ते नक्कीच करणार. उलट आम्हाला इ- म्हणजे असं वाटतंय, की मुलांनी जे अ, इंग्लिश मीडियममध्ये जातात आहेत, त्या सगळ्या सुविधा आपल्या महानगरपालिकेच्या शाळेत त्या मुलांना मिळावं.
मिळाल्या पाहिजे.
ह्या माझी इच्छा आहे. की समजा अ, कारण बघितलं ना, की अ, ग- महान महानगरपालिकेच्या शाळेत गरीब लोकही जातात आणि आता बघायला गेलं तर श्रीमंत लोकही जातात. असं नाही म्हणत ते नाही जात. पण कसं त्यांना जर चांगल्या फॅसिलिटीज मिळाल्या तर सगळे लोकं तिथंच मुलांना ॲडमिशन घेऊ शकतात.
बरोबर.
आणि माझं तर विजन राहणार आहे, की सगळ्या सामान्य लोकांनाही चांगलं एज्युकेशन मिळायलाच हवं तिथं.
तर चांगलं एज्युकेशन मिळालं तर मुलं चांगली ग्रोथ होईल, डेव्हलपमेंट होईल.
मुलं चांगले शिक्षण होतं. हो.
तो अ, महत्त्वाचा मुद्दा आहे. हल्ली मुलींच्या शिक्षणात तुम्ही कराटे क्लास अ, त्यांना अ, लावून दिले होते.
हो, लर्निंगसाठी. हो.
तसं सायकलचा त्यांचा एक महत्त्वाचा
हो, कारण या भागात लांबून-लांबून मुली यायच्या. कारण इकडून वडाच्यावाडी, अवतडवाडी अशा भागातून यायच्या. तर मुलींना हो, ग्रामीण भागातून.
ग्रामीण भागातनं.
तर त्या हिशोबाने आम्ही मुलांना मुलींना सायकल दिल्या होत्या, की त्यांना येण्या-जाण्याचे अ, म्हणजे जास्त त्रास नाही होणार मुलींना. तेही मुलींना भरपूर फायदा झाला त्या सायकलचा पण.
अ, आपला जो प्रभाग आहे हा अर्धा ग्रामीण आणि अर्धा शहरी असा आहे. नवीन जी समाविष्ट गावं झाली ती ग्रामीण आहेत.
हो.
अ, तिथे शिक्षणाच्या सुविधा कशा आहेत? तिथं मुलांसाठी काय शैक्षणिक सुविधा आहेत?
नाही, आपला उंड्री सोडल्यानंतर बाहेरच्या भागात एवढं शिक्षण हाय क्वालिटी शिक्षण नाही आहे. आहे तिथं त्यांच्या ग्रामीण भागातल्या शाळा आहेत बऱ्याचपैकी.
म्हणजे
पण ज्या आपण म्हणतो ना जे
त्यांची अवस्था कशी आहे म्हणजे काय?
नाही, त्यांना मग बाहेर कुठेतरी शिक्षण घ्यावं लागतं बऱ्याचशा वेळेस. कुठेतरी बाहेरच्या गावातून किंवा जवळच्या पास जवळ शाळा असेल, कॉलेजेस असेल चांगल्यावाल्या, तिथे त्यांना ॲडमिशन घ्यायला लागतं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.